जसे की मंत्री, राज्यमंत्री, महामंडळाचे अध्यक्ष अशा पदांवर त्यांची नियुक्ती करता येणार नाही.
सर, पण एक प्रश्न असा,
पण दुसरा मुद्दा याच्यामध्ये याच याला अनुषंगून मग त्यांच्या आमदारकीचे विधानसभे सदस्य म्हणून जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापर करता येतो की नाही?
कोर्टात जर समजा
वेगवेगळे अधिकार आहेत, मग त्याच्यामध्ये सवलती आहेत किंवा निधी असेल किंवा याचा अधिकार.
निधी.
टू my limited understanding, त्यांना आमदारकीचे जे काही अधिकार आहेत ते अबाधित आहेत, कारण की त्यांची आमदारकी संरक्षित झालेली आहे. त्यामुळे आमदार म्हणून त्यांना सर्व कार्य बजावता येतील. आमदारकीच्या हक्कांवर कोणतेही बंधन नाही.
सर, कन्व्हिक्शनवर काही टिप्पणी केली आहे का सुप्रीम कोर्टात?
हां.
कन्व्हिक्शनने अशी टिप्पणी केलेली आहे की कन्व्हिक्शनवर तात्पुरता स्टे दिलेला आहे. Interim stay is there till.
sir, कन्व्हिक्शनमध्येच काहीतरी फ्लॉ आहे असं स्वतः जॉयमाला बागची यांनी सांगितलं आहे. नेमकं अजून काय टिप्पणी त्यात करण्यात आली की कन्व्हिक्शनच कुठे ना कुठे काहीतरी त्यात चुकीचं असं काहीतरी दिसतंय.
नाही, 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 तसं नाही. आजची सुनावणी ही अतिशय प्राथमिक स्वरूपाची होती, व्हॅकेशन कोर्टापुढे होती. त्याच्यात कोणतेही अभिलेख पाहण्यात आलेले नाहीत. अतिशय प्राथमिक स्वरूपातली ही सुनावणी होती. त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेलं आहे की याच्यात कोणकोणते पुरावे आहेत ते पाहणं आवश्यक ठरेल आणि याच्यात फ्रॉड काय, फोर्जरी काय, या सर्व ज्या कायदेशीर संज्ञा आहेत याचा केस निघेल. परंतु या सर्व दरम्यान कोकाटे साहेबांना कोणतेही पद स्वीकारता येणार नाही.
सर, एक प्रश्न.
साधारणतः पुढची सुनावणी कधी होणार आहे?
बघा, हे व्हॅकेशन कोर्ट आहे. व्हॅकेशन कोर्टानंतर जेव्हा रेग्युलर सुनावणी सुरू होईल तर जानेवारीनंतर तारीख मिळेल आणि जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आम्ही आवश्यक ते अभिलेखावरील पुरावे माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे ठेवू आणि योग्य तो निर्णय होण्यासाठी पाठपुरावा करू.
सर, यामध्ये.